Parbhani येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची तोडफोड झाल्यामुळे गेल्या 2 दिवसांपासून परभणी शहरासह परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. काल परभणी शहरात आंदोलनाला हिंसक वळण लागून दगडफेक, तोडफोडच्या घटना घडल्या होत्या. पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करून परिस्थितीवर सध्या नियंत्रण आणलंय. परभणी शहरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची सोपान दत्ताराव पवार या समाजकंटकानं दगडानं तोडफोड केली होती. त्याचे पडसाद काल MAHARASHTRAभर उमटले होते. आज बिडकीन शहरातही ऑल इंडिया पॅन्थर सेनेतर्फे पोलीस ठाणे बिडकीन येथे उपविभागीय अधिकारी सिद्धेश्वर भोरे तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांना निवेदन दिलंय. या निवेदनात समाजकंटक सोपान पवार याला कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी नरेश रोडगे, संदीप गायकवाड, योगेश नरवडे, अजय भिवसणे, अतुल जाधव, राहुल इंगळे, शुभम वाघमारे, मिलिंद नरवडे, अक्षय नरवडे यांच्यासह असंख्य समाज बांधव उपस्थित होते.
जे कृत्य झालंय त्याच्या निषेधार्थ आज बिडकीन पोलीस ठाण्यामध्ये निवेदन देण्यात आले. तथागत मित्रमंडळ आणि ऑल इंडिया पॅन्थरतर्फे निवेदन देण्यात आले आणि जे काही कृत्य झाले ते अति निंदनीय झाले आणि येणाऱ्या आम्ही शांततेचा जे संदेश दिला आहे तथागत मित्रमंडळ ऑल इंडिया पॅन्थरने बिडकीनमध्ये यापुढे शांतताच राहील आणि शांतता राहील. संदीप.
आज या ठिकाणी बिडकीन पोलीस स्टेशनला तथागत मित्र मंडळ व ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या कार्यकर्त्यांनी जे निवेदन दिले आज DYSP साहेबांना आणि सर्व समाज बांधवांना व लोकांना आवाहन करतो की ही काही घटना घडलेली ती फारच निंदनीय आहे आणि निषेधार्थ आहे. तर हे सर्वप्रथम आम्ही सर्वांनी या गोष्टीचा निषेध नोंदवला आहे आणि त्यानंतर इथे पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे. निवेदनात आम्ही अशी मागणी केली की जे काही कृत्य ज्या व्यक्तीने केलं आहे त्या व्यक्तीला कठोरात कठोर शिक्षा द्यावी, जेणेकरून पुन्हा कुणी समाजकंटकांनी पुन्हा मान वर करू नये की अशी काही घटना MAHARASHTRAत घडो. कारण संविधान हे काही तमाम एका जातीचं नाही आहे, MAHARASHTRAत सर्व समाज बांधवांचं संविधान आहे आणि संविधान सारख्या गोष्टी जर अपमान होत आहे तर MAHARASHTRAत आम्हाला आज प्रश्न पडलाय की प्रशासन झोपी गेले की काय झालेले. तर जे काही आज आतापर्यंत सरकार बी आपलं लंगडं म्हणता येईल, कारण त्यांनी आतापर्यंत MAHARASHTRAला गृहमंत्री आज दिलेला नाहीये. तर लवकरात लवकर गृहमंत्री या सरकारने राज्याला गृहमंत्री द्यावा व ह्या व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी ही आमची मागणी आहे.
प्रतिनिधी अलीम शेख, NTV news Marathi, Bidkin, Chhatrapati Sambhajinagar.